नमस्कार, चला तर मग बनवूया झणझणीत आणि खूपच टेस्टी टेस्टी अशी पावभाजी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं तर आपण पावभाजीचा मसाला बनवून घेऊयात. मी इथे सहा सुक्या मिरच्या घेतल्यात. ह्या मिरच्या हलक्याशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत, जास्त करपवायच्या नाहीत. अगदी हलक्याशा गरम होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पाच चमचे धणे घेतलेत. आपला जो नेहमीचा पोहे वगैरे खायचा चमचा असतो त्याच्याने मापून घ्यायचं. पाच चमचे धणे, दोन चमचे जिरे, दीड चमचा बडीशोप, चार मसाला वेलची, सहा लवंग आणि दोन तुकडे दालचिनी. हे सुद्धा अगदी हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मसाले गरम होईपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, कारण मसाले थंड पडलेले असतात, त्याच्यामुळे हलकेसे गरम करून घ्यायचे आणि नंतर थंड झाल्यावरती हे वाटून घ्यायचे. आता पावभाजीसाठी मी इथे छोटे चार बटाटे घेतलेत, ते चिरून घेते. तीन छोटे गाजर घेतलेत, ते सुद्धा जाड जाड चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर अर्धा बीट घेतला आहे, तो सुद्धा चिरून घ्यायचा. दोन शिमला मिरची घेतली आहेत आणि पाव किलो एवढं मी फ्लॉवर घेतलं आहे, ते सुद्धा जाडसर चिरून घ्यायचं. फ्लॉवर मी फ्लॉवर मी मिठाच्या पाण्यामध्ये आधी घालून घेतलं होतं, कारण फ्लॉवरमध्ये काही वेळेला आळ्या वगैरे असतात, तर मिठाच्या पाण्याने त्या बाहेर निघतात. त्याच्यामुळे फ्लॉवर नेहमी नाहीतर गरम पाण्यामध्ये आपण वाफवूनसुद्धा घेऊ शकतो. सर्व भाज्या मी जाडसर चिरून घेतल्यात आणि थोडे म्हणजे पाव किलो एवढे मी वाटाणे घातलेत आणि दीड ग्लास पाणी घालून घेते. कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवरती चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या. शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण मसाले वाटून घेऊयात. हे गरम मसाले थंड झालेले आहेत तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर एक चमचा हळदी पावडर, दीड चमचा लाल तिखट, एक चमचा काळी मिरी पावडर, दोन चमचे आमचूर पावडर घालून घ्यायची आणि एक चमचा मीठ घालायचं. मिक्सरचं झाकण लावून हे मसाले आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. हे मसाले आपल्याला चालू बंद चालू बंद असं करून वाटून घ्यायचे आहेत आणि मसाला जास्त बारीक नाही करायचा, मसाला जाडसर ठेवायचा.
हा मसाला एवढा जाडसर असायला हवा. मसाला जाडसर असेल तर अगदी चवदार बनतो, त्याच्यामुळे मसाला जास्त बारीक करायचा नाही. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये आपण हा मसाला ठेवून वापरू शकतो. बाहेरून मसाला विकत आणण्यापेक्षा आपण अशा पद्धतीने घरच्या घरी पावभाजी मसाला बनवू शकतो आणि ह्या मसाल्याने पावभाजी अगदी खूपच टेस्टी बनते. तुम्ही घरी नक्की हा पावभाजी मसाला बनवून बघा. कुकरच्या शिट्ट्यासुद्धा होत आलेल्या आहेत. चला तर मग आपण भाजीच्या फोडणीची तयारी करूयात. मी चार मीडियम आकाराचे कांदे घेतलेत, ते चॉपरमध्ये बारीक चिरून घेते. पावभाजी बनवताना कांदा आणि टोमॅटोसुद्धा अगदी बारीक असेल तर ग्रेव्ही छान होते आणि पावभाजीसुद्धा खूप मस्त आणि टेस्टी होते. गॅसवरती कढई ठेवली आहे आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये बटर घालून घ्यायचं. बटर घातलं की थोडं तेल घालायचं, म्हणजे बटर करपत नाही. बटरसुद्धा तेलाबरोबर गरम झालं की त्याच्यामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचं. राई जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा थोडा परतलेला आहे आणि मग त्याच्यामध्ये दीड चमचा आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता आणि मिरचीची पेस्ट घालून घेतले. तीसुद्धा कांद्याबरोबर चांगली परतून घ्यायची आणि त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा चांगला परतायचा आणि मग मसाले घालायचे. हळदी पावडर घातली आहे आणि दीड चमचा मालवणी मसाला घातला आहे आणि दोन चमचे पावभाजी मसाला. मसाले मस्त तेल सुटेपर्यंत फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने जेवण बनवूही शकता. आपला नेहमीचा प्रश्न पडतो की आपण आज जेवणामध्ये काय बनवायचा, तर तुम्हाला हे व्हिडिओ बघून आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवावं. तर आपले व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. पाच ते सात मिनटं स्लो गॅसवरती फोडणी छान परतून घ्यायची. ते आपल्या भाज्यासुद्धा शिजलेल्या आहेत, तर स्मॅशरनी स्मॅश करून घ्यायच्या. अगदी पूर्ण भाज्या बारीक झाल्या पाहिजेत. भाज्या स्मॅश करून झाल्यानंतर फोडणीमध्ये भाजी घालून घ्यायची. भाजी घातल्यानंतर फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि दोन ते तीन मिनटं छान भाजीला उकळी येऊ द्यायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं.
ही आपली मस्त टेस्टी आणि झणझणीत अशी पावभाजी बनवून तयार आहे. वरून खूप सारी कोथिंबीर आणि बटर घालून घ्यायचं. तव्यावरती थोडं बटर घालून पाव दोन्ही बाजूने छान शेकवून घ्यायचे. आणि अजून एक आपण पद्धत बघणार आहोत. बटर घालायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर आणि मिरची पावडर घालायची आणि हे पाव आपल्याला त्याच्यामध्ये शेकवून घ्यायचे आहेत. असे सुद्धा आपण पाव शेकवले तर खूपच छान लागतात. किंवा तुम्ही याच्यामध्ये पावभाजीसुद्धा घालू शकता थोडी आणि हे पाव सेकवून घेऊ शकता, त्याच्याने सुद्धा पावला छान टेस्ट येते. चला तर मग आपण पावभाजी सर्व करूयात. चला तर मग मस्त गरमागरम पावभाजी आणि पाव खाऊयात. सर्वांची ऑल फेवरेट पावभाजी, ती पण अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग पटकन बनवा आणि कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.